नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम राज्यपाल यांची नियुक्ती, त्यानंतरच कुलगुरूची नियुक्ती, अशा प्रकारचे चित्र सध्या आर टी एम यूमध्ये पाहायला मिळत आहे. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. KANAK KHUSHI NEWS न्यूज चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बातम्याच्या शेवटी आपले कॉमेंट्स द्यायला विसरू नका. बघूया बातमी सविस्तर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाकरिता नवीन कुलगुरू नेमण्याची प्रक्रिया नेमकी कुठे रखडली याबाबत विद्यापीठ वर्तुळात आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे. विविध नामाबाबत तर्कवितर्क केल्या जात आहे. राज्याला नवीन राज्यपाल मिळाल्याशिवाय नवीन कुलगुरूचीही निवड होणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुलगुरू निवडण्यासाठी नेमक्या कोणत्या पाच नावाची अंतिम यादीत समावेश करण्यात आलेला आहे ते देखील अजून गुलदस्त्यात आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरू पदासाठी पाच उमेदवारांची नावे अंतिम होऊन पंधरा दिवस उलटले, परंतु अद्याप कुलगुरूची निवड झालेली नाही. आता तर नवीन घडामोडी घडत आहेत. अंतिम पाच उमेदवारातील काही उमेदवार अपात्र असल्याचा ठपका ठेवत त्यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेण्याची तयारी देखील काहींनी सुरू केलेली आहे. तीन आणि चार ऑक्टोबरला कुलगुरू पदासाठी अठ्ठावीस उमेदवारांची सादरीकरण झाले. त्यानंतर पाच उमेदवारांची नावे अंतिम करण्यात आली. मात्र बारा दिवस उलटल्यानंतरही या उमेदवाराच्या राज्यपालासमोर मुलाखती झालेल्या नाहीत. पाच नावे अंतिम झाल्यावर एक ते दोन दिवसात मुलाखती घेऊन राज्यपालाकडून कुलगुरूच्या नावाची घोषणा केली जाते. मात्र जातीय समीकरणात कुलगुरुपदाची निवड रखडल्याची चर्चा जोमात सुरू आहे. या पाच नावांमधील दोन नावावर काही आक्षेप आहे. या दोन उमेदवारांमधून कुणाचीही नियुक्ती झाल्यास त्यांच्या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी विद्यापीठ वर्तुळातील काही लोक करीत आहे. यातील एक उमेदवार एल आय टीमधील असून त्यांच्या पात्रतेवर काही आक्षेप घेतले आहे. अपात्र असतानाही त्यांनी अठ्ठावीस उमेदवारांमध्ये निवड कशी झाली असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आलेला आहे. याशिवाय एका विद्यापीठाच्या विद्यमान कुलगुरूच्या निवडीवरही काही आक्षेप घेण्यात आलेले आहे.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.